हळू.
होय ग आत्या, तुझं मम्मीचं का जमत नाही ग?
अगं परे, तुझीच आई लय आग लावी आहे म्हणून तर आमच्या दोघींचं पटत नाही.
अरे देवा, मम्मीकडे गेलं की मम्मी अशीच म्हणते, तुझ्याकडे आली की तू बी तशीच म्हणते. नेमकं आग कोण लावते ती मला कळ नाहीच.
बया, तुझीच मम्मी आग लावती आणि माझं नाव सांगती. परे, मम्मीकडे लक्ष देऊ नका, तुझीच मम्मी आग लावी.
अगं आत्या, तू कवा जायची तुझ्या गावाला?
अगं हे अजून दोन चार दिवस राहणार आहे, तुला काय करायचंय ग?
तू अजून दोन चार दिवस तिथं राहिली ना महाभारत नक्की पेटन असं वाटतंय मला.
अच्छा, तुझी मम्मी आज मला भांडणाच्या वाटचालीवर दिसती. मी पण बघतेच आज तुझी मम्मी कशी भांडते आणि कशी मला घराच्या बाहेर काढते. मी पण चांगली खमकी आहे.
अगं आत्या, काही बी कशी म्हणते ग, मला वाटलं म्हणून मी बोलले.
बघते की तुझी मम्मी कशी भांडते. आज मम्मीचा लय मूड दिसते. मी पण काय घराच्या बाहेर जात नसते, चांगलं चार पाच दिवस राहूनच जाणार आहे.
A few moments later.
रुको जरा, सबर करो.
मग काय ननंदबाई, झाल्या की लक्ष्म्या, लाडू चिवडा खाऊन झाला, आता बनी बिस्तारा बांधावन जावा आपल्या घरी.
देवा, आत्याला बोलून तरी दोन तास बी झाला नाही, पेटलं महाभारत.
अय चिप्पड तोंडे, मला शिकवू नको, माझ्या भावाचं घर आहे.
गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. तुमचा भाऊ जो आहे ना तो आता माझा नवरा आहे आणि माझा नवरा माझा बैल आहे. त्यामुळं गपचूप बॅग भरा आणि निघा तुमच्या घरी. उगा हाताने अपमान करून घेऊ नका.
अगं त्या तुला मम्मी म्हणती बाहेर निघ घराच्या, तू काय मम्मीला भीतीस का काय?
तू समझा?
हिला हिला काय हिच्या बापाला पण भिणार नाही मी. पापड घालायला गेले होते मी गच्चीवर, पापड घालायला गेले होते मी गच्चीवर. अगं ये तवळ तोंडे, इज्जतीत राह, हे आहे माझ्या बापाचं घर.
अगं मम्मी, तुला तवा तोंडी बनली आत्या.
मला म्हणता काय टवळ तोंडी? आता बर ऐका मग. शेजारच्या पवारबाई करत होत्या चुगल्या, सगळ्या म्हणल्या खरं हाय. शेजारच्या पवारबाई करत होत्या चुगल्या, सगळ्या म्हणल्या खरं हाय. तुमच्या बापाचं सोडा, माझ्या नवऱ्याचं घर आहे. घे पिशवी आणि निघ टवळे, मला म्हणती काय टवळे.
शुक्ला शात. अगं आत्या, तुला तवळी म्हणाली मम्मी.
मी ऐकलं ग परे, थांब हिच्याकडे चांगलंच बघते. माझ्या भावाला वशमध्ये केलं आणि माझ्याच घरात मलाच बाहेर काढती व्हय व्हय टवळे, असं का?
यो बाय माझी का रडती गो माझं सोनं, मी काय तुला घाबरते काय?
आली होती तवा तुझ्यासाठी आणली होती पैठणी, तवा गावभर म्हणत होती माझी ननंद लय हौशी. आली होती तवा तुझ्यासाठी आणली होती पैठणी, तवा गावभर म्हणत होती ननंद माझी लय हौशी. आता मला चक्क म्हणते घरातनं बाहेर होऊ मशी. लाज नाही वाटत, किती पलटतीस ग.
असं का? मग ऐक, नवरा सोडला, लेकरं सोडली, सगळं सोडून माझ्या नवऱ्याच्या पैशावर जगती, दिवसभर चरून संध्याकाळी म्हशीवानी घुरती.
अगं आत्या, तुला मम्मी म्हणते राच मशवानी घुरती काय म्हणते आई?
बर येऊ दे दाद्या, तुला चांगलंच बघते, चांगलं मार द्यायला लावते तुला.
बघू बघू कुणाचं ऐकतोय ती, काय लय दादा हाणणारा गेला.
बघूच की कुणाचं ऐकते, माझं ऐकते का तुझं ऐकते, तुला चांगलंच मारायला लावते आज.
हा बघू.
हं, बघूयाच.